यानंतरची बातमी पुण्यातली महत्वाची. आयुष कोमकर हत्येप्रकरणी 6 जणांना अटक झाली आहे. रात्री उशिरा बंडू आंदेकरला बेड्या ठोकल्या गेल्यात. आयुषच्या अंत्यविधीला गणेश कोमकरची हजेरी होती. आयुष कोमकर हत्येप्रकरणी 6 जणांना अटक झालेली आहे. रात्री उशिरा ही अटक झालेली आहे. रात्री उशिरा बंडू आंदेकरला बेड्या ठोकलेल्या आहेत. आयुषच्या अंत्यविधीला गणेश कोमकरची हजेरी पाहायला मिळालेली आहे. Rahul Kulkarni या संदर्भातली माहिती देत आहेत. राहुल,
बंडू कोमकर म्हणजे बंडू आंदेकर म्हणजे आयुष कोमकरचे आजोबा. आणि काय पद्धतीची घटना आहे बघा ही सगळी. काल मी आयुष कोमकरच्या अंत्यविधीच्या ठिकाणी होतो, तिथे मोठा पोलीस बंदोबस्त होता, जवळपास 100 पेक्षा अधिकचे पोलीस कर्मचारी होते. आणि आयुष 19 वर्षाचा अभियांत्रिकीचं शिक्षण घेत असलेला तरुण, त्याच्या अंत्यविधीसाठी त्याचे वडील म्हणजे गणेश कोमकर यांना नागपुरातनं आणलेलं होतं, कारण त्यांनी सख्या मेवण्याचा खून केल्याचा त्याच्यावरती आरोप आहे. मग ते आणि त्याची आई आल्यानंतरचं दृश्य खरोखरच अनेकांना, जरी हे गुन्हेगारी टोळीतलं कृत्य असलं तरी डोळे पाणवणारं होतं, कारण 19 वर्षाच्या आयुषचा कसा खून झाला तर त्याच्या सख्या भावाच्या समोर खून झाला. तो सख्खा भाऊ काल अंत्यविधीच्या सोहळ्याला उपस्थित होता आणि ते एकूणच दृश्य गंभीर आणि तेवढंच चिंताजनक आहे. आता ह्या सगळ्या प्रकरणामध्ये पूर्वी बंडू आंदेकरला वेगवेगळ्या 17 गुन्ह्यामध्ये अटक झालेली आहे आणि पोलिसांनी आता त्याला अटक करण्याबरोबरच त्याच्या विरोधातल्या 17 प्रकरणात त्याला जे जामीन मिळालेला आहे तो रद्द करण्याची कारवाई करायला सुरुवात केलेली आहे. मकोका अंतर्गत ही सगळी कारवाई असेल. ज्या दोघांनी मिळून आयुषवरती 11 गोळ्या झाडल्या, त्यातल्या 9 गोळ्या त्याच्या शरीरामध्ये पूर्ण त्या शरीराची चाळण त्या गोळ्याने केली, तो जागेवरतीच गतप्राण झाला. तर याचं पण ट्रॅक रेकॉर्ड बघितलं तर हा जो दोघंही गुन्हेगार आहे ते 2019 पासून वेगवेगळ्या गुन्हेगारी कृत्यामध्ये सहभागी होते. यातला पठाण नावाचा तो तर एक अल्पवयीन असतानाच त्यांनी एक खून केलेला होता. थोडक्यात ह्या सगळ्या प्रकरणामध्ये कुटुंबात आजोबानं नातवाची हत्या केली, त्याच्या आधी बहिणीनं भावाचा खून केला आणि भावाच्या हत्येचा बदला घेण्यासाठी पुन्हा सख्या मेवण्याचा खून आणि त्याच्या मुला म्हणजे त्याच्या सख्या मेवण्याच्या मुलाचा खून, असं हे सगळं कौटुंबिक रांगडं आहे आणि त्याच्यामुळंच या सगळ्या प्रकरणामध्ये अनेक अटक होतील असं दिसतं आहे. हे इथंच थांबेल की नाही याच्याबद्दल पोलिसांना भीती होती आणि म्हणूनच आयुषच्या अंत्यविधीसाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त लावला होता. अगदी वैकुंठ स्मशानभूमीचं जे मुख्य गेट आहे ते सुद्धा पोलिसांनी बंद केलेलं होतं.
निश्चित राहुल, धन्यवाद सविस्तर माहिती करता.